सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल रात्री एक लेट जे काही आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोच केलेली होती टेलिग्रामवरती, त्याचंच पूर्ण विश्लेषण बघणार आहोत. म्हणजेच जवळजवळ रात्री साडेबारा वाजता एक तीन जी आर पडलेले होते, ज्याच्यामध्ये एक जी आर महिलांसाठी होता आणि दोन जी आर पुरुषांसाठी होते. म्हणजेच तुमची जी दुसऱ्या सत्रातील जॉईनिंग डेट आहे, दुसऱ्या सत्रातील जे ट्रेनिंग आहे ऑफिशियल, ते दहा ऑक्टोंबरला सुरू होणार आहे. हीच आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत रात्री साडेबारा वाजता मी पावणे एक वाजता तुमच्यापर्यंत टेलिग्रामच्या माध्यमातून पोच केली होती. त्याचंच विश्लेषण आज आपण सकाळी या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे भेटत राहील. तर अशा पद्धतीनं एकोणीस सप्टेंबरपासून पहिलं सत्र सुरू झालं होतं आणि पहिल्या सत्रातील सगळे काही वर्ग आहेत, जे आंतरवर्ग बाहेर वगैरे ते सगळे सुरू झाले, त्याची नोंद घ्या. दुसऱ्या सत्रातील जे काही इन्फॉर्मेशन होती ती मी त्याच अगोदर एक ज्यावेळी पहिल्या सत्रातील मुलांना बोलण्यात आलेले होते त्याचं जी आर आलेलं होतं आणि त्या जी आरमध्ये विश्लेषण करत असताना मी तुम्हाला सांगितलेलं होतं की विधानसभेच्या अगोदर म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पाच ते दहा तारखेपर्यंत दुसरं सूत्र सत्र जे आहे ते सत्र सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि तिसरं, चौथं, पाचवं वगैरे त्याच्या पुढचे जे काही सत्र असतील ते विधानसभेच्या इलेक्शनमुळं थोडंसं मागे पुढे होण्याची शक्यता जोरात आहे म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. म्हणून कालच तुम्हाला एक जे काही आचारसंहिता आहे ती कधी लागेल त्याची टेंटेटिव्ह तारीख तुम्हाला सांगितलेली होती की तेरा ऑक्टोंबरपासून ते सोळा ऑक्टोंबरपर्यंत जे काही आचारसंहिता आहे ते आचारसंहिता लागणार आहे म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं. विनंती करतोय की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहून घ्या, कारण की महाराष्ट्रातल्या विविध घटकातील म्हणजे विविध जिल्ह्यातील विविध छप्पन्न घटकातील जवळजवळ एक हजार पंचेचाळीस मुला मुलींना प्रशिक्षणासाठी दिनांक दहा ऑक्टोंबरपासून बोलवण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे जे काही ट्रेनिंग सेंटरला जाण्याचा पहिला दिवस असतो आणि जी काही तयारी असते ते सर्वांना आता अनुभवता येतील याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, हे तिसरं सत्र आणि चौथं सत्र हे कधी सुरू होणार हे पण तुम्हाला ह्या दोन दिवसामध्ये तुम्हाला सांगून देणार आहे. त्यासाठी विनंती करतोय की व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तीन जरी जी आर असतील तर त्यातला एकच जी आर तुमच्यापर्यंत विश्लेषण करणार आहे, बाकी सगळा नमुना सेम आहे, त्यामुळे एकच जी आर विश्लेषण करणार आहे. बाकी फक्त दोन जी आरचे काय करणार आहे, कुठला घटक किती मुलांना बोलण्यात आलेला आहे याचं विश्लेषण करणार, बाकी काही करणार नाही. तीन घटक किंवा तीन जी आर जे आहेत ते पूर्णपणे विश्लेषण देत नाही, फक्त एकच जी आर देतोय, बाकी काही वेगळं नाही. एकच घटक वेगळा आहे, तो म्हणजे कोणता जिल्हा आणि किती मुलं किती मुली एवढाच विषय, बाकी काहीच नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही. तर बघूयात, मुंबई दिनांक चार दहा दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. प्रशिक्षण सत्र दोन हजार चोवीस विषय बघा, नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना पोलीस प्रशिक्षण केंद्र देण्यात येणाऱ्या नऊ महिन्याचे मूलभूत प्रशिक्षणाबाबत हे आहे पोलीस शिपायाचं प्रशिक्षण केंद्र. ह्याला नऊ महिन्याचं प्रशिक्षण असतं. नऊ महिन्याचं पिरियड झाल्यानंतर तुम्ही ऑफिशियल तुमच्या जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये तुम्हाला पहिला रुजू करून घेतात आणि तिथून पुढं काय असलं ते पुढची प्रोसेस होऊन जाते. पहिला आपण महिला किती बोलल्यात ते बघणार आहोत, नंतर दोन जी आरमध्ये पुरुष किती बोलण्यात आलेले आहेत बघणार आहोत आणि नंतर एकंदरीत कोणत्या कोणत्या घटकातून किती मुलं बोलण्यात आलेले आहेत ह्यातसुद्धा संपूर्ण विश्लेषण आपण आता करणार आहोत. तर बघा, खालील नमूद पोलीस घटकातील सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाईपदी नियुक्ती झालेल्या एकूण चारशे ब्याऐंशी नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला, म्हणजेच तुम्हाला पहिल्याच लाईनमध्ये कळालं असेल की बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधील जवळजवळ चारशे ब्याऐंशी जे महिला निवड झालेली आहे विविध घटकातील विविध जिल्ह्यातील, त्यांना शिपाई महिला यांना एकूण नऊ महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक दहा दहा दोन हजार चोवीसपासून पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्ची सांगली येथे सुरू करण्यात येत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या जवळच सगळा विषय आहे. कोण आलं इन केसमध्ये ट्रेनिंगला आणि सुट्ट्या असतील किंवा त्याचबरोबर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर भेटायचं असेल तर शंभर टक्के आपल्याला टेलिग्रामवरती त्यावेळी मेसेज करू शकताय. त्यावेळी मी जर फ्री असेल तर सेंटरला येऊन तुम्हाला भेट देऊन जाईन याची नोंद घ्यायची आहे. तरी खालील नमूद घटक प्रमुखांनी त्याच्या आस्थापनेवरील नव पो नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचा दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजूपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्ची सांगली येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्यात व्यवस्था करावी. म्हणजे काय सांगितले, नऊ तारखेला एक दिवस अगोदरच तुम्हाला चार वाजता तिथं पोहोचायला सांगितलेलं आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी पाच सहा वाजल्यापासून जे काय शेड्यूल असेल तुमचं ट्रेनिंग सेक्शनचं ते ऑफिशियल सुरू करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. तर बघूयात कशा पद्धतीनं आहे. तर नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबतचे विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. आता हे खूप महत्त्वाचं आहे की कोणत्या घटकातील किती महिला बोलण्यात आलेल्या आहेत हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर पोलीस आयुक्त ठाणे शहरच्या दोन, पोलीस आयुक्त नवी मुंबईच्या नऊ, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर, सगळे पोलीस आयुक्त आहेत आता जवळजवळ नऊ पॉईंटपर्यंत पोलीस आयुक्त आहे त्याची नोंद घ्या. मीरा भाईंदरच्या सदुसष्ट, पुणे शहरच्या एक, पिंपरी चिंचवडची चार, नाशिक शहरच्या चार, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर सत्तावन्न, पोलीस आयुक्त अमरावती शहर एक, पोलीस आयुक्त नागपूर शहरच्या जवळजवळ एकशे दोन महिला आहेत. तदनंतर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण तीन, पोलीस अधीक्षक रायगडच्या पंच्याहत्तर महिला, पोलीस अधीक्षक रत्नागिरीच्या शेहेचाळीस महिला, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्गच्या पंधरा महिला, पोलीस अधीक्षक जळगावच्या एक महिला, पोलीस अधीक्षक नंदुरबारची तेवीस महिला, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या तीन महिला, पोलीस अधीक्षक बीडच्या दोन महिला, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक धाराशिवच्या तीन महिला, पोलीस अधीक्षक वाशिमच्या एक महिला, पोलीस अधीक्षक बुलढाण्याच्या दहा मुली, त्याच पद्धतीनं नांदेडच्या चौदा मुली, लातूरच्या तीन मुली, त्याच पद्धतीने परभणीच्या दोन मुली, नागपूर ग्रामीणच्या चार मुली, गडचिरोली गडचिरोलीच्या तेवीस मुली आणि गोंदियाच्या तीन मुली आणि लोहमार्ग पुणेच्या जवळजवळ चार मुली, असे एकंदरीत सत्तावीस घटकातील सत्तावीस घटकातील पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक या सत्तावीस घटकातील जवळजवळ चारशे ब्याऐंशी महिला यांना सांगली तुरची येथे बरोबर नऊ तारखेला सायंकाळी चार वाजूपर्यंत उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं ऑफिशियल जे काही हे असेल ट्रेनिंग सेक्शन जे असेल ते ऑफिशियल ट्रेनिंग सेक्शन हे दहा तारखेपासून म्हणजे दहा दहा दोन हजार चोवीसपासून ते त्याच्या पुढे नऊ महिन्यापर्यंत हे कंटिन्यू राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि छोट्या छोट्या सूचना आहेत, एक चार पाच सूचना आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत, त्यासुद्धा पोलीस भरती करणारी मुलं असतील किंवा मुलं अस मुली असतील किंवा आता ट्रेनिंगला जाणारी मुली असतील किंवा ट्रेनिंग बाकी असेल, ह्या महिलांसाठी किंवा मुलांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी महिला संख्या विचारात घेऊन त्यांचे वरीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची सांगली येथे वाटप करण्यात आले आहे. म्हणजे हे सगळं टाईम अगोदर गेलेला असतो टाईम टेबल, कारण की एक टेंटेटिव्ह आकडा असतो आहे एक ट्रेनिंग सेक्शन पूर्ण फुल व्हायला किंवा एक दोन तीन घटकामध्ये जर मुली आल्या तर कशा पद्धतीने त्याचं नियोजन करता येईल हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये असतं आणि त्यांनी त्याचं प्री नियोजन जे असते ते केलेलं असतं, त्यामुळं त्यांचं नियो नियोजन आहे ते पूर्ण झालेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं बँकेमार्फत शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन अदा करावे असे शासनाचे धोरण असल्याने सर्व पोलीस प्रशिक्षणार्थी महिला तसेच पुरुषसुद्धा हे सगळे नियम सगळे दोघांना सेमच आहे, म्हणून म्हणलं तुम्हाला की एकच जी आर वाचतो, बाकी सगळं वाचत नाही. बँकेत बचत खाते उघडून त्यांना देय असलेले सर्व देयके त्यांच्या खात्यात जमा करावे, तसेच त्यांना प्रशिक्षण केंद्रातील मेस वर्गणी व इतर रक्कम वसुली करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात पाठवताना त्यांचे ए टी एम कार्ड आणि चेकबुक सोबत असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं बँक अकाउंट पाहिजे की नियमाप्रमाणे जे काही ट्रेनिंग सेक्शनमधले सुरुवातीला दोन तीन महिने दोन महिने पगार भेटत नाही, नंतर अचानक दोन महिन्याचे पगार वगैरे सगळे भेटून जातात. आणि दुसरी गोष्ट, जे काही पेमेंट असेल ते तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये ऑफिशियल सुरू होईल सरकारकडून आणि दर नंतर तुम्हाला खर्चासाठी ए टी एमसुद्धा लागेल, ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. मेससाठी सुद्धा खर्चासाठी पैसे लागणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं सूचना आहे, या कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक वगैरे दिलेला आहे आणि याच्यामध्ये दिनांक आठ दहा दोन हजार अठरा अन्वये पोलीस प्रशिक्षणार्थी सोबत त्याचे गणवेश, डांगरी, किट साहित्य देण्यात यावे. तसेच या कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक दिलेला आहे. अन्वये दिलेल्या सूचनेनुसार सर्व पोलीस घटक प्रमुखांनी पोलीस प्रशिक्षणार्थी महिला त्यांचे निरीक्षण शीट योग्य त्या शेऱ्यांसह न चुकता पाठवावेत. ज्या प्रशिक्षणार्थीसोबत त्यांचे निरीक्षण किट शीट जे आहे ते पाठवण्यात येणार नाहीत अशा प्रशिक्षणार्थी महिला त्यांचे मूळ घटकात परत पाठवण्यात येतील. सदर दोन्ही परिपत्रकांच्या प्रती सोबत जोडलेल्या आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही हे आहेत चौथा घटक जो आहे, चौथा महत्त्वाची सूचना जी आहे, तसेच सर्व घटक प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना प्रशिक्षण कालावधी मध्यांतर मिड टर्ममध्ये देण्यात येणार देण्यात येणार नसल्याबाबत अवगत करावे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मध्ये काही सुट्टी वगैरे जे आहे ते कोणत्याही पद्धतीनं कुणालाही देण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा खूप महत्त्वाचा विषय आहे, ज्या महिला पोलीस प्रशिक्षणार्थी प्रेग्नंट असतील म्हणजेच गरोदर असतील त्यांनाही प्रशिक्षणाकरता पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पाठवण्यात येऊ नये. लक्षात ठेवा, आताच्या या पिरियडमध्ये ज्या महिला गरोदर असतील म्हणजेच प्रेग्नंट असतील त्यांना पुढच्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये त्यांचा पिरियड पूर्ण झाल्यानंतर, त्यांची डिलिव्हरी पूर्ण झाल्यानंतर जे काही सुट्ट्या वगैरे असतील ते सुद्धा लक्षात ठेवायचं. त्या सगळे नियोजन वेगळं असतं, त्याचा नियम वेगळे आहेत, त्याचे रूल्स रेग्युलेशन वेगळे आहेत. मी नंतर त्यांना समजून सांगेन. अशा पद्धतीनं ज्या गरोदर महिला असतील त्यांना कोणत्याही पद्धतीनं प्रशिक्षणासाठी पाठवू नये म्हणून त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं जर एखादी महिला किंवा एखादा पुरुष प्रशिक्षणार्थी वैद्यकीयदृष्ट्या अपात्र असतील अशा प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणासाठी केंद्रात पाठवू नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जर वैद्यकीयदृष्ट्या जो तो सक्षम नसेल, तो सदृढ नसेल तर त्याला डिपार्टमेंट सुरुवातीलाच घेत नाही. पण हा मुद्दा का दिला पुढे तेच माहीत नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की तो मेडिकल फिट असणं गरजेचं असते नियमानुसार. पण त्यानुसार सुद्धा त्यांनी एक सूचना दिलेली आहे, जर एखादी महिला किंवा एखादी पुरुष एखादा पुरुष जर अनफिट असेल तर त्याला प्रोश पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पाठवण्यात येऊ नये म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणार्थी यांना नैमित्तिक रजा वगळून कोणत्याही प्रकारची रजा मंजूर केली जाणार नाही. तथापि अपरिहार्य कारणास्तव संपूर्ण प्रशिक्षण कालावधीत फक्त पाच दिवस रजा मंजूर करण्यात येईल. ते पण कसं आहे सांगतोय, कोणतर फॅमिलीमधून कोणतर एक्सपायर झालं वगैरे तर आणि तर लक्षात ठेवायचं. बाकी लग्न बिग्न हे हे काय नसतंय. तुमचं लग्न हे नऊ महिने तुमच्या ट्रेनिंग सेक्शनसोबतच, ट्रेनिंग सेंटरसोबतच झालेलं असतं, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मी लग्नाला जाणार आहे, माझं लग्न आहे, मावशीचं लग्न आहे, असं आहे तसं आहे, कोणालाही सुट्ट्या भेटत नाही, याची नोंद घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर इमर्जन्सी काय असेल तर आणि तरच तर आणि तरच तुमच्याकडं सगळ्या गोष्टी लेखी स्वरूपात घेऊन मगच तुम्हाला सोडतात, लक्षात ठेवायचं. कारण की ह्याच्या अगोदर वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत, त्या इथं मी काय एक्सप्लेन करत बसत नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो कळालं तुम्हाला सगळ्या गोष्टी. तसेच नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला किंवा पुरुष यांना स्वतःचे लग्न, नातेवाईकांचे लग्न तसेच इतर कार्यक्रमासाठी कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करण्यात येणार नाही. बघा, म्हणजे जे अगोदर सांगितलं ते लगेचच पुढचं पॉईंट आहे. याबाबत सर्व घटक प्रमुखांनी त्याच्या अधीनस्थ नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना अवगत करावे म्हणून सांगितलेलं आहे. नंतर नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांच्या संदर्भात खालील कार्यवाही करावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या तुरची सांगलीच्या जे काही सेंटर आहे याच्यामध्ये बंदोबस्तासाठी किंवा ट्रेनिंग सेक्शनमध्ये जे काही गोष्टी असतील त्याच्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंटमधून काही महिलांची जी टीम आहे, कॉन्स्टेबल वगैरे वगैरे, त्यांनासुद्धा बोलण्यात आलेलं आहे. आणि हे झालं महिलांसाठी. आता आपण पुरुषांसाठी दोन जी आर आहेत ते बघणार आहोत की पुरुषांसाठी पूर्ण जी आर न वाचता सेम ह्याच पद्धतीनं आहे, फक्त आकडे वेगळे आहेत, बाकी रूल आणि जी आर सेमच आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर बघूया आपण जवळजवळ सुरुवातीला चोवीस घटकातील अधीक्षक आणि आयुक्त कार्यालयामधील जे काही मुलं आहेत त्यांची पहिलं आपण आकडे बघूयात आणि टोटल मुलं किती आहेत ते सुद्धा बघणार आहोत. तर पोलीस आयुक्त नाशिक शहरला चार मुलं, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबईला चार मुले, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीणला नऊ मुले, पोलीस अधीक्षक कोल्हापूरला नऊ मुले, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणचे आठ मुलं, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे दोन मुलं, पोलीस अधीक्षक अहमदनगरचे पाच मुलं, पोलीस अधीक्षक जळगावचे सात मुलं, पोलीस अधीक्षक नंदुरबारची एक्कावन्न मुलं, तर सगळेच पोलीस अधीक्षक आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण चौदा मुलं, बीडची सात मुले, धाराशिवची तेरा मुले, अमरावती ग्रामीणचे अकरा मुले, अकोल्याचे चार मुले, वाशिमचे तीन मुले, बुलढाण्याचे वीस मुले, यवतमाळचे दोन मुले, लातूरचे सात मुलं, परभणीचे तीन मुलं, नागपूर ग्रामीणची सोळा मुलं, भंडाराचे तीन मुलं, गडचिरोलीची बावन्न मुलं, गोंदियाची सोळा मुलं आणि लोहमार्ग पुणेची पंधरा मुलं, असे एकंदरीत सर्व घटक मिळून दोनशे पंच्याऐंशी जे उमेदवार आहेत यांचं पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना येथे तुमचे जे ट्रेनिंग सेक्शन आहे ते ऑफिशियल सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, जवळजवळ दोनशे पंच्याऐंशी पोलीस उमेदवार जालन्याला असणार आहेत की जालन्यामध्ये या गोष्टी ज्या आहेत तुमचं प्रशिक्षण ते ऑफिशियल सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची. मगापासून आपण महिलांसाठी बघितलं आणि पुरुषांसाठी जे काय आहे जालन्याचं ते पण सेंटर बघितलं आणि आता आपण बघणार आहोत लातूर ट्रेनिंग सेंटरमध्ये किती मुलांना बोलण्यात आलेलं आहे. तर बघूयात लातूरसाठी बाकी सगळा जी आर सेम आहे, घेऊन जायचं साहित्य सेम आहे, सूचना पण सेमच आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर पोलीस अधीक्षक रायगडसाठी एकशे चौतीस मुलांना बोलण्यात आलेलं आहेत, म्हणजे रायगडच्या जे काही मुलं आहेत पोलीस अधीक्षकचे एकशे चौतीस मुलांना बोलण्यात आलेलं आहेत. पोलीस अधीक्षक रत्नागिरीची सहासष्ट मुलं, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्गची तीस मुले, पोलीस अधीक्षक साताऱ्याचे एकवीस मुलं आणि पोलीस अधीक्षक नांदेडची सत्तावीस मुलं, असे सगळेजण मिळून दोनशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांना हे बोलण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं पूर्ण विश्लेषण आणि बाकी सगळ्या गोष्टी सेमच आहेत, याची नोंद घ्यायची म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं. तर आपण बघणार आहोत की किती मुलं मुलं आहेत जी या ट्रेनिंग सेशनसाठी किंवा दुसऱ्या सत्रासाठी पात्र झालेले आहेत. तर बघा, दहा दहा दोन हजार चोवीसपासून पहिलं सत्र सुरू होते, सॉरी दुसरं सत्र सुरू होते. पहिलं सत्र हे एकोणीस सप्टेंबरला सुरू झालेलं आहे ऑफिशियल. तर सेंटरचं नाव तुरची सांगली, जी मुलींसाठी आहे. एकूण मुली आहेत चारशे ब्याऐंशी, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं जालना सेंटरमध्ये मुलं आहेत आणि त्यातली एकंदरीत संख्या आहे दोनशे पंच्याऐंशी. नंतर तिसरं सेंटर आहे लातूरचं आणि लातूरला एकूण मुले आहेत दोनशे अठ्ठ्याहत्तर, असं मुली चारशे ब्याऐंशी आणि मुले पाचशे त्रेसष्ट, असे सर्वजण मिळून जवळजवळ एक हजार पंचेचाळीस मुलं मुली यांचा समावेश दुसऱ्या सत्रामध्ये करण्यात आलेला आहे, जे की मगापासून तुम्हाला तीन जी आर हे ऑफिशियल समजून सांगितलेले आहेत. तुरची, जालना आणि लातूरचं हे जे ट्रेनिंग सेशन आहे किंवा ट्रेनिंग सेंटर आहेत, प्रशिक्षण वर्ग तुमचं ते दहा ऑक्टोंबरपासून ऑफिशियल सुरू होतं, याची नोंद घ्यायची आहे. काय घेऊन जायचं, ए टी एम वगैरे तुमचं जे काय चेक असेल ते घेऊन जायचं आहे, सोबत अमाऊंट थोडीफार घेऊन जायचं आहे, कारण मेसचे पैसे वगैरे द्यावे लागतात. सोबत तुमचे जे काही साहित्य आहे ते सुद्धा तुम्हाला मगाशीपासून सांगितलं, ते पण तुम्हाला घेऊन जायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला जे जे काही लागतील दैनंदिन गरजेसाठी त्यासुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं नऊ तारखेला दुपारी चार वाजूपर्यंत इव्हनिंगला तिथं तुम्हाला पोचायला सांगितलेलं आहे. आणि दहा तारखेपासून सकाळी पाच ते सहा वाजल्यापासून तुमचं ऑफिशियल जे काय असेल त्या सगळ्या गोष्टी या सुरू होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. जवळजवळ दुसऱ्या सत्रामध्ये एक हजार पंचेचाळीस मुलांचा सहभाग ह्या ट्रेनिंग से सेंटरमध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाची गोष्ट होती की दुसरे सत्र कधी चालू होणार. याच्या आधी मी सांगितलेलं होतं जवळजवळ तेरा सप्टेंबरच्या दरम्यान की तुमचं दुसरं सत्र हे पाच ते दहा ऑक्टोबर किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार. ते अशाच पद्धतीनं झालेलं आहे, कारण की पुढं आचारसंहिता होती आणि आचारसंहितेमध्ये ह्या गोष्टी थोड्याशा लांब होणार आहेत. होणार नाही असा विषय नाही, पण थोडंसं मागे पुढं होणार याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता. सो ज्या ज्या मुलांचं ट्रेनिंग सेक्शनसाठी निवड झालेली आहे अशा सर्व मुलांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असेल. लक्षात ठेवा, फायनल दीक्षांत समारंभाला एक एक विषयामधले जे काही टॉपचे विद्यार्थी असतील आंतरवर्ग बाहेरवर्ग प्रशिक्षणासाठी त्यांना ट्रॉफी असेल, मेडल असेल, सगळ्या गोष्टी दिल्या जातात. सो तिथं तुमचं नाव लागलं पाहिजे. फक्त टाईमपास म्हणून तिथं जाऊन तुम्ही टाईमपास करू नका आणि द्यायचं म्हणून ट्रेनिंग करायचं म्हणून असं करू नका. प्रत्येकानं जर त्या ट्रॉफीसाठी जर लक्ष देऊन जर अभ्यास केला, प्रत्येकानं जर त्या ट्रॉफीसाठी लक्ष देऊन जर परेड आणि बाकीचे जे आंतरवर्ग बाहेरवर्ग सेक्शनमधले सगळे घटक पूर्ण केला तर तुम्हाला शंभर टक्के ट्रॉफी भेटणार याची नोंद घ्यायची आहे. आणि ट्रॉफी भेटल्यानंतरसुद्धा मला मेसेज करा की सर ट्रॉफी भेटलेली आहे. आणि प्रॉपर नियोजन असतं, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं सगळं असतं, लक्षात ठेवा. बाकी एक दोन तीन गोष्टी सोडल्या तर बाकी सगळ्या गोष्टी चांगल्याच असतात, तर त्याचा आनंद घ्या. आणि आनंद घेऊन झाल्यानंतर वर्दीवरती येण्यासाठी तुम्हाला काही दिवसच म्हणजे नऊ महिने बाकी आहेत. हे झाल्यानंतर तुम्ही ऑफिशियल पब्लिकमध्ये यायला सुरू व्हाल तुमच्या तुमच्या आयुक्तालयामध्ये, तुमच्या तुमच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आतुरतेने वाट बघत होता की सर दुसरे सत्र कधी चालू होणार, आचारसंहितेमध्ये अडकेल का वगैरे वगैरे, तर सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोच केलेल्या आहे. आणि कोणीही घाबरून जाऊ नका. एक हजार पंचेचाळीस मुलं हे दुसऱ्या सत्रामध्ये ट्रेनिंग सेक्शनसाठी जाणार आहेत ऑफिशियल. त्या सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, त्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि अशाच पद्धतीनं मोठे व्हा. आणि तिसरं सत्र चौथं सत्र कधीच चालू होईल याची जी इन्फॉर्मेशन असेल ते पुढील दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत मी पोच करणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता जो तुमच्यापर्यंत पोच केलेला आहे. अशाच पद्धतीनं माहिती आवडली असेल तरी विनंती करतोय चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.